निकालानंतर सत्तेसोबत जाणार, प्रकाश आंबेडकर यांचे मोठे संकेत. विधानसभा निवडणुकीदरम्यान राज्यात मोठ्या राजकीय घडामोडी घडताना दिसत आहेत. सध्या राज्यभरात सर्वच राजकीय पक्षांकडून जोरदार प्रचार सभा सुरू आहेत. आपल्या पक्षाच्या जास्तीत जास्त जागा निवडून याव्यात यासाठी राजकीय पक्षांच्या बड्या नेत्यांनी प्रचार सभांचा धडाका लावला आहे. जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न सुरू आहे. अशामध्ये वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी मोठं वक्तव्य केलेलं आहे. विधानसभा निवडणुकीनंतर निकालानंतर सत्तेसोबत जाणार असल्याचं मोठं वक्तव्य त्यांनी केलं आहे. प्रकाश आंबेडकरांचे विधानसभा निवडणुकी निकालापूर्वी मोठे संकेत दिले आहेत. राज्यात विधानसभा निवडणूक निकालानंतर सत्तेसोबत जाणार असं त्यांनी सांगितलं आहे. अकोल्यात माध्यमांशी बोलताना प्रकाश आंबेडकरांनी हे मोठं वक्तव्य केलंय. राज्यातील विधानसभा त्रिशंकू राहणार असल्याचा अंदाज देखील प्रकाश आंबेडकर यांनी व्यक्त केला. राज्यातील सध्याचं राजकारण तत्वहीन आहे. सध्याच्या परिस्थितीत कोणीही कुठेही जाऊ शकतं. सध्याच्या परिस्थितीत आम्हाला सत्तेसोबत जाणं महत्त्वाचं वाटतं. या वक्तव्यातून प्रकाश आंबेडकरांनी निवडणूक निकालानंतर महायुती आणि महाविकास आघाडीचे पर्याय खुले असल्याचे स्पष्ट संकेत दिले आहेत.
आम्ही असणारं सत्तेमध्ये जाण्याचा प्रयत्न करणार. की इथे आता असणारं कोणीही प्रिन्सिपल राजकारण संपलेलं आहे, अवसरवादी राजकारण सुरुवात झालेलं आहे. यांची सगळी डोकी जी आहे ती ब्लॉक झालेली आहे, त्याच्यामध्ये ती आम्ही उघडू शकतो ह्याची आम्हाला खात्री आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.